मी वन बुलढाणा मिशन जिल्हा विकासामध्ये एक नंबर असला पाहिजे ही चळवळ घेऊन जातो आहे. तुम्ही म्हटलं तर त्या पद्धतीनं कुठलंही विकासाचं काम होऊ शकतं, त्याच्यासाठी फक्त राजकीय इच्छाशक्ती पाहिजे. केंद्र आणि राज्य सरकारच्या अनेक योजना आहेत, त्या योजनाच्या माध्यमातून हे काम होऊ शकतं. अनेक छोटे छोटे विषय आहेत की आमच्या भागामध्ये प्रक्रिया उद्योग असता तर त्या संत्र्याला भाव मिळाला असता. आयात निर्यातीच्या धोरणाबाबत इथल्या राजकारण्यांनी विधानभवनामध्ये, संसदेमध्ये आवाज उठवला असता तर ते काम होऊ शकलं असतं. आताच बघितलं आपण की सामान्य घटकाचे घरकुलाचे विषय आहेत, त्यांचे मानधनाचे विषय आहेत, शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीचे किंवा जी नुकसान भरपाई झालेली आहे, आपत्तीग्रस्तांचे जे अतिवृष्टी झाली तर ती मदत अजून मिळालेली नाही. अनेक समस्या आहेत. शासन दरबारी जर भांडणारा माणूस असला आणि फक्त भांडून चालत नाही, ते कायदेमंडळ आहे, म्हणजे खऱ्या अर्थानं तिथं कायदे तयार होतात आणि सर्वसामान्यांच्या हिताचे कायदे करणारा, त्यांच्यासाठी लढणारा जर माणूस असला तर मला वाटतं की बदल होऊ शकतो. आणि जिल्ह्यामध्ये काय, देशामध्ये अनेक जिल्हे असे आहेत, लोकसभा मतदारसंघ असे आहेत की त्या लोकांनी बदल घडवलेला आहे.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या 1 किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. 800 लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मन मोहून टाकणारी आहे. 70 बाय 70चा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली 17 बाय 27ची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये 10 बाय 15 व 10 बाय 20च्या अशा AC luxury rooms, निसर्गरम्य वातावरणात 2 ते 2,500 लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, 9822515135वर संपर्क करा.